या ठिकाणी ज्याने आपल्या विचार व्यक्त केले ते आपल्या तालुक्याचे अतिशय कर्तृत्ववान आमदार आमचे विक्रेक्ष मंचपावर असणारे पंढरपूर तालुक्यातील आमचे मार्केट कमिटीचे यांच्यावर असणारे सर्व महायुतीचे घटक पक्षांचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोहोळ पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातले सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते बंधू भगिनी आणि माझ्या तरुण आज इथं आपण गेल्या आठ दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका हो झाल्या आणि त्या निवडणुकीच्या हो अनुषंगानं आपल्या शेतकूच साधावं हो। आपलं मनोगत ऐकून घ्यावं या सगळ्या ठिकाणी आज ही मीटिंग आयोजित केली पत्रकार बंधू वास्तविक पाहता ही मीटिंग कुरु भागाकडे घ्यावी अशा प्रकारचं मनोगत आमच्या मुलाने व्यक्त केलं होतं की कदाचित लोक म्हणतील की अंदरशीत लोकांना इथे बसून ठिकाणी ही कार्यक्रम आयोजित केला के आहे आणि म्हणून आज इथं आपण एखाद्या विजयी हो इतके लोक येणार नाही आपण सगळेजण अतिशय भावकांत करणार या ठिकाणी आला त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमच्या मी स्वागत करतो कालची निवडणूक झाली राजकारणातले समीकरणही बदलत असतात चाळीस वर्षानंतर आपण पुन्हा एकदा संघर्षाच्या पुढे जातो आमच्या वडनाचं जीवन हे आयुष्यभर संघर्षात गेलं होत आज आपण ही जी निवडणूक झाली विकासावर झाली नाही तर ते कदाचित भावनेवर झाले असेल असं मला कारण मोहोळ तालुका हा पूर्वीच्या काळातारखा विचार राहिलाय असं मला वाटत नाही पूर्वी शाहीरराव पाटलांचे आणि भाऊराव पाटलांचे दोन गट असायचे परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन समाजा समोर जायचे आणि त्याला लोक मदत करायचे आता इथ मी गेल्या आठ दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले अनेकांनी आपलं महबत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की ना आपल्याला आपल्याला इथे बोलवायचं आणि आपल्याशी आपलं हितबूत साधायचं या निवडणुकीमध्ये जो आपल्याला अपयश आलं राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढउतार होत असतात माझ्या वडिलांना मी जेव्हा सरपंच झालो त्यावेळेला मला बोलून घेतलं आमच्या आई आमच्या बहिणी आणि मला आणि तिने सांगितलं की राजन आजपासून तुला संघर्षाला पुढं जावं लागेल आजपासून तुला अशा टीका टिप्पणीला पुढे जावं लागेल आजपासून तुला आरोप प्रत्यारोप याला पुढं जावं लागेल आणि त्याला जर आपण धैर्याने गेलं पाहिजेला आपण हाताश व्हायचं नाहीये राजकारणामध्ये कोणी तांबडपट घेऊन आलेलं नसतं त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून बोलवलं राजकारणामध्ये असे चरवतार होत असते आपण होऊ नका आता एक कार्यकर्ता रडायला लागला रडायचं नसते लढायचं असते आपण रडायचं नाहीये हे कोण तांबडपट घेऊन आलेलं नसतं त्यामुळं अपयश आलंय म्हणत आहे ना यश आलं होऊ जायचं नाही अपयशाला नाराज व्हायचं नाही आपण पुन्हा काम करायचंय आपल्याला सरकार आपलं आहे आपले आमदार जरी आज आमदार नसले तर ते आता आपले आमदारच आहेत कारण अजितदादा जो त्यांच्या पेपरला जेवढी किंमत असेल मंत्रालयात तेवढी मला वाटत नाही कोणाच्या कचराला किंमत असेल आणि म्हणून आपण आपला धर्म सोडायचा इथं सांगितलं की कुठे बोकडावरून मटणावरून मटण आमदार होत किंवा म्हटलं टाकतात अनालिश वेगळं असत म्हणून आपण यशवंत माध्यमातून जे आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याचबरोबर उद्याच्या ता जर विरोधकांना म्हणजे आमचे विरोधक पण आता जिल्ह्यात तालुक्यातल्या सत्तेमध्ये असतील त्यांना जर कुठं विकास कामासाठी आमची गरज पडली तर नक्कीच आम्ही मोहोळ तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांना मदत करण्याची भूमिका स्वीकारणार आहोत कारण तो आमचा धर्म आहे इथं मी आठ दहा दिवस अनॅलिसिस केलं की नेमका पण चुकलो हो। आज इथं अनेकांनी आपली मनोगती व्यक्त केली मी काय फार राजकारणातला तज्ज्ञ आहे मला सगळंच राजकारणा करत अशातला भाग नाही परंतु गेल्या आठ दिवसामध्ये आता सांगितलं एवढा विकास केला पण सगळी गावं माहीतच गेली म्हणून असू शकतो मी अनल करण्याचा प्रयत्न केला आपल्या तालुक्यातला किंवा मतदारसंघातला एकही कार्यकर्ता हा काम करायला कमी पडला नाही ठीक ठाक मी म्हणजे माझं ग्रामदेवत अनग्रसित आहे तुम्हाला इथं बोलून खुश करतोय म्हणून नाही माझा तो पण नाही माझ्या माझ्या अनग्रसित माझा तो नाही याच्यामध्ये एक ही कार्यकर्ता आयत्तकींची ती कमी पडला ही मी म्हणणारा कार्यकर्ता नाही आणि निवार्थ आमदार याच्या पुढं एवढा कर्तृत्व मिळेल असं मला कधीच वाटत नाही एवढा कर्तुत्व आमदार आपल्या सगळ्याच्या तुमच्या ताकदीने मिळाला होता आमदार कमी पडला नाही आणि हे असं असून हे जबाबदार कोण आहे ह्या अपयशाला तर मी अतिशय मोठ्या मनानं आणि अन्रशला म्हणून सांग की त्याला जबाबदार मी आणि करावं हो। त्याच कारण सांगत मी की लोकांना बदल हवा इंदिरा गांधी पडले होते अटल बिहारी वाजपेयी पडले होते शंकरराव चव्हाण पडले होते विलासराव देशमुख पडले होते म्हणजे मुख्यमंत्री पुन्हा नारायण राणे पडले होते पुन्हा निलंगेकर पडले होते अशा अनेक मातब्बर पडले होते त्याचं कारण हे होत की निगेटिव्ह होती नकारात्मक त्याचा आज आमच्याकडे बेचाळीस वर्ष सत्ता होती आणि चाळीस वर्षात सत्ता म्हणजे हो दोन पिढ्या पुढे गेल्या दोन पिढ्या पुढे गेल्या एवढी एवढी जनरेशन दोन पिढ्याला जनरेशन पुढे गेलं त्यामुळे त्यांना परिवर्तन हवं लागतं बदल हवा असतो आणि तेवढा एकाच कारणासाठी की इथं बदल आम्हाला पाहिजे एवढ्या एका कारणासाठी इथं हे आम्हाला पराभवाला पुढे जावं लागलेलं आहे तरी आपण न खचून जाता पुढच्या काळामध्ये नव्या उमेदेल हा पराभव इथपर्यंतच आहे निगेटिव्ह ठीक म्हणून उद्या जिल्हा परिषदला परिवर्तन होणार मला आता लिहून सांगतो सत्ता परिवर्तन करायचं ह्या कुणी माझ्यावर टीका टिप्पणी केली कुणी मोठ्या मोठ्यानं भाषण केली म्हणून त्यांना यश आलेलं नाहीये हे परिवर्तनाचं यश आहे हे कुणाच्या कर्तृत्वाचं नाही आहे त्यामुळं त्याच श्रेय कुणी घ्यावं असं मला वाटत नाही काही मुद्दे घालले म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळा असत प्रत्येकाचे मतलिसिस वेगळा असत अपर तशी तुमचा पराजय झाला मी पहिल्यांदाच सांगितलं की ह्याला कुठलाही मुद्दा नाही ह्याला एकच मुद्दा की राजन पाटलांची सत्ता घालवायची जनतेने ठरवलं आणि म्हणून करता सत्ता घेतली त्याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचाही त्यात श्रेय नाही परिवर्तन निगेटिव्हिंग करायचं आम्हाला आम्हाला बदलाव हे ही मानसिक ताती ही म्हणजे त्याला काय म्हणायचं मानसिक ताती लोकांची कि बदल हवा आपल्या त्याच्यातून झाला आता अप्पर तशी कार्यालयाचा बरेच जण उल्लेख करतात आता मला तुम्ही की लोकसभेला आम्ही त्रेसाठ हजार मतांना माहिती तेव्हा का अप्पर कार्यालय मग तेव्हा केस घ्या त्रेसाठ हजार मत आम्हाला कमी पडली आणि अपरदशीर कार्यालय झाल्यानंतर आमदारकीला पुढं आम्ही गेलो यास हजाराचा माहिती आहे म्हणजे चौतीस लोक परत आले म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी तेवढं काम केलं आपल्या माहितीच टाकलं की जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेश्वर त्या माझ्या मनात पाल चु चुकले की आपला धोका होऊ शकतो त्रेसष्ट हजार मात्र तर मला अशोक अशोक यांनी फोन केला होता येते त्रेसठ हजार त्याच वेळा माझ्या मनात लक्षात आलं की आपण आता धोक्याच्या बॉन्ड्रीवर आहोत तरी सुद्धा त्याच त्या लक्षात ही जी त्रेसठ हजार मतं कमी पडली आहेत तेही निगेटिव्ह आम्हाला ओटी म्हणून राजेन पाठला नाही बाकी कोणाला बीजेपीचं त्यात काही नाही तुमचं शिवसेनेचं काही नाही अनगरकर आणि राजेन पाटील यांच्याबद्दल निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक हे ही मानसिकता दोन सोडा जात नाही अशी मानसिकता आपल्या तालुक्यात झाली असं नाही शंकरराव मोठे पटला पांढर फार बला देव जगतापणा पाडलो खूप बला ते आपण केलं त्यांच्याबद्दल त्यांना का मांडलं होतं नकारात्मक मोठी गणपतराबा आत्ताच उदाहरण कसं त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याबद्दल एक मुद्दा नव्हता त्यावेळेला ते पराजित झाले त्यावेळेस त्यांच्या एक एक शिंगल मुद्दाचा पाहिजे होता नव्हता मुद्दा तरी पाहतो तोवर भीमाचं उदाहरण जमतो भीमा करता हे आहे तिथे भीमाचं उदाहरण समतो भीमाला ज्यावेळेला आम्ही पडलो त्यावेळेला जिल्ह्यात एक नंबरचालता भीमा म्हणता दिलता का नाही एक नंबरचा त्या काळात भीमाचा भाव दिला होता एवढे देऊन सोळा कोटी रुपये आमचे शिल्लक होते परिचारक घेतो दारित्रिचं होत सोळा कोटी रुपये शिल्लक होते जिल्ह्यात चांगला भाव दिला होता परिचारक सारखा योगी पुरुष त्याचं नेतृत्व करत होता हे लोकांनी पाहिजे म्हणजे काय झालं तर निगेटिव्ह बदल पाहिजे आता लोक हे हाताऱ्या हे हे म्हातारा हे दुसरे लोक आम्हाला नवीन पाहिजे फॅक्ट आहे वस्तूची समजू म्हणजे निगेटिव्ह मध्ये तिथं आम्हाला परत एक पत्कराव लागला होता ते उदाहरण तुम्हाला सांगेल एवढं चांगलं काम केलं तरी सुद्धा तिथं निगेटिव्ह मध्ये पडावं लागलं आणि तीच मी आमच्या शिमगा करत सभागृह तालुकामध्ये फिरत होती तीच थीद पिलाव हिजे जी भीमांत पटोळ केलं तीन पिलाव आता तालुक्यात करण्यासाठी फिरत होती लोकांनी त्याला स्वीकारलं असो ह्याच्यावरून माझं मत तयार झालं ह्याच्यामध्ये दोष कोणाचा नाही कोणाचा नाही ना, माझा दोष आहे अनेक वर्ष माझ्याकडे सत्ता माझ्या विचाराची सत्ता निंबाळकर जो आमचे नसते ना पंच्या नव्वद साली नव्वद आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू आता मला अप्रत्य इश्यू ह्या एकेच्या एक मायन्स व्हायला पाहिजे का नाही आता वडवल माणूस व्हायचं काय करणार आहे गोठेवडी माणूस व्हायचं काय करणार आहे सावळेश्वर मायनस व्हायचं काय कारण आहे लांबोटी सा मानस व्हायचं काय कारण आहे हे एक कारण म्हणून असत जसं परमेश्वर एखाद्याच्या मृत्यूला कुणाचं कारण करून मृत्यू करतो असं म्हणतात तशा प्रकारे ही आपण वेगवेगळे तर्क केले परि तु, असं नावमेद होऊ नका कुणीही यात मी पराजित झालो आम्ही पराजित झालो हे तर शैल्य नक्कीच असू शकत पण तेवढाच मला अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता फुटला नाही फटका फटका कार्यकर्ता रघुमित्र बसला असल किंवा तिकडे मला महेश असेल त्यांच्या परिस्थितीला मी कमी विकत नाही पण फाटकी माणसं ही माणसं सुद्धा विकली नाही हा फार मोठा विजय आहे लोक आताच्या काळामध्ये असं नाहीये त्याचा मला खूप अभिमान आहे पुढच्या काळामध्ये आपला काम करायचं आहे यशवंत ते आहेत आणि ते सांगतो की आम्ही सत्तेला हापलेलं असं नाहीये पत्रकारांच्या सांगतो आमच्या घरी तीन प्रेमाला आता पाटीलच होता त्या पाटल म्हणजे असं पुढपुन समजायचं त्या काळात त्यामुळे आमच्या घरी वारसा आहे राजकारणाला तीं -तीं चे, चे ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो आमच्याबरोबर तीन तीन पिढ्याचे लोकांचे संबंध आहेत म्हणजे बाप आहे बापानंतर कोरगा आहे कोर नातू आहे नातू नंतर पंच ना आहे ही वारसा आहे ही सांभाळायचा आहे ही एवढं काम करत आम्हाला त्यामुळं आपण माझ्याबद्दल विक्रांतबद्दल भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आभार माने पण पाच वर्ष कुठलंही पद राजन पाटील परिवार मागणार नाही हे आज तुम्हाला इतर सांगतो आणि <प्था> मागायचं असेल रेशोंद खात्यासाठी नेतृत्व हे देतो तुम्ही हातात होऊ राखा सांगितलं आता पुण्याची निवडणूक आहे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे पंचायत निर्मिती निवडणूक आहे आमच्या मोहोळची निवडणूक आहे मोहोळच्या कार्यकर्त्यांनी एवढे पळाले की विचारत असतोय म्हणजे त्या आमच्या बाबा पाळ श एवढे पाळ परंतु शेवटी यश आपल्या हातात नसत आपण आनंदाने पुढं काम करत जायचं असत किंवा मोहोळची नगरपंचायत असतो किंवा आपल्या उत्तर कोल्हापूर तालुक्याला कुठल्याही प्रकारची चिंता करू नका अजिबात चिंता करू नका तुम्हाला तुमच्या काकाची जाय होऊ देणार नाही, काका नाही। <laughs> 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 तो गुणी तो गुणी ते ऐकत नाही तेव्हा पंढरपूरला म्हटली काय सगळे गुजगुटीत आता लोक आहेत त्या मग त्यांना काय कोणाची गरज नाही काय नाही काय नाही असो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आतापर्यंत तुम्ही चांगलं सहकार्य केलंय प्रामाणिकपणे खिंड लढवली आमच्या माऊलीन सांगितलं तस कितीतरी वेळा तह करावा लागतो काय करावा लागतो पुन्हा जायचं तसं आपल्याला पुढची जिल्हा परिषद पंचायत ही इथं बोलून ती प्रवचन द्यायचं ती बोलू असं नाहीये काहीतरी लोक पुन्हा अर्थ काढतील अरे पुढच्या निवडणुकीत यांनी इथं बोललंय असं नाहीये